Hey you all beautiful people, मी आहे डॉक्टर funny आणि welcome you all to Bachna's Old Angel World. So it's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. चला तर मग बघूया आपण बचना काय करते आहे किचनमध्ये. खुडबुड खुडबुडचा आवाज येत आहे. हे ब्युटिफुल, काय चाललं आहे?
सो मी आता इथे नाश्ता बनवत आहे. नाश्त्याला आहेत पोहे आणि आज फनीची ट्वेंटी फोर आवर्स ड्युटी आहे माझी पकडून. सो त्याला तीन टिफिन द्यायचे आहेत. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आपल्या प्रस्तावनेवरून तुम्ही ओळखलंच असेल की आजचं पॉडकास्ट कोणावर आहे, तर मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. तर चला सुरू करूया जास्त वेळ न दवडता आजच्या पॉडकास्टला. तर ही बाई काय काय थंबनेल आणि काय टायटल टाकते ते हिचं हिलाच माहिती. आता आम्हाला यू पीला जावंच लागेल. माझा सगळा पेशन्स असा संपून जातो आणि नंतर मी विचार करते की यात काय आहे. म्हणजे मला तर आधी पहिलं टायटल वाचल्यावर वाटलं की बाबा त्या बाजूचे आता नवीन कंटेंट झाली आहे, ती वहिनीसाहेब ते कुठे चालले की काय, दिल्लीला वगैरे शिफ्ट होत आहेत की काय, कारण तिचा फोटो होता ना. तर मग मला वाटलं की हे लोकं म्हणून म्हणतायत की आता आम्हाला जावंच लागेल. बघते तर काय, अटल सेतूचा सदुपयोग करत स्पेशल चाट खाण्यासाठी सगळं डाएट बिएट कन्व्हिनियंटली बाजूला सारून मॅडम पोचल्या बँड्राला. वांद्रे वांद्र्याला पोचली वांद्र. इथे तुम्ही येऊ शकता. इथे खूप छान वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला खूप सारे चाट खायला मिळतील. इथे स्पेशल दिल्लीचं काळा वटाणाचं गोलगप्पे मिळतात. हो ना funny, काळ्या वटाणाचं आहे ना? अगं ए बाई, काळा वाटाणा नाही म्हणत त्याला, लाल चणा किंवा हरभरा म्हणतात, चणे असतात ते. शपथ काय बोलायचं रे बाबा. बाई फक्त मसाल्याच्या पाण्यात भाज्या बनवते आणि चिकन फिश बनवते. तिच्याकडे आता काय अपेक्षा करणार ना. काळे वाटाणे काय असतात माहिती आहे का तुला? आणि म्हणजे सेम तुमच्या घरात एक दिसतो तसाच असतो, पण तो वाटाणा असतो, वाटाणा. कोण कोकणी फ्रेंड वगैरे असेल ना आजूबाजूला तर त्याला विचारा काळा वाटाणाचा सांबारामधला वाटाणा कसा असतो, मग ते दाखवतील तुम्हाला काळा वाटाणा. आणि मग तो घरात कोणासारखा दिसतो ना काळा वाटाणा गोल गोल, तर मग तुम्हाला ते एकदम कायमचं फिक्स होऊन होऊन जाईल डोक्यात. आम्हाला माहिती आहे, आम्ही सगळीकडचं चाट ट्राय केलं आहे, पण मुंबईच्या चाटला तोड नाही. आणि एवढं मूर्ख नाही आहे आम्ही एवढं लांब ट्रॅव्हल करून यायला चाट खाण्यासाठी. म्हणजे काहीतरी काम असेल का, अजून काहीतरी शॉपिंग वगैरे करायचं आहे किंवा दुसरं काहीतरी काम आहे, अनायसे तिथे गेलो आहे, बँड्राला गेलो आहे, फार तर सेम एरियात नाही पण तिकडे गेलो आहे काहीतरी कामासाठी, तर गेलो ठीक आहे खायला, पण असं बाबा उगाचच आम्ही एवढं करायला आणि जायला मुद्दामून एवढं वेळ नाही लागला आम्हाला. तर त्यासाठी ती दिल्लीला जायचं म्हणत होती. हे असं असतं म्हणजे ना, ते आपल्याला काहीतरी पझल सोडवल्यासारखं आपल्याला विचार करावा लागतो, आपल्याला कनेक्ट करावं लागतं की हिने हे टायटल का दिलं असेल बाबा. पण ते पेशन्स संपलावालं काय ते मला अजूनपर्यंत कोडं सुटलं नाही. मी विचारच करते अजून काय झालं होतं त्या व्लॉगमध्ये की पेशन्स संपला, कधीतरी आपला पेशन्स संपतोच असं टायटल द्यायला. हे बघितलं का मंडळी, फायनली भाकरी बनवली, दाखवली आणि फक्त तेवढा एकच एकच शॉट तेवढं फक्त दाखवलं, ते सांगण्यापुरतं ती भाकरी दाखवली की बघा भाकरी मी बनवली आहे आणि ही मी बनवली आहे मी, म्हणजे तिने. काय खरं नाही बाबा, ऐकत नाही हां, जास्तच मनावर घेतलंय. भाकरी विकरी मल्टीग्रेन भाकरी विकरी बनवली होती, आता ती कशी झाली होती काय ते तिलाच माहिती, दिसायला तर बरी होती. बटाट्याचं अनेक वचन बटाटे असतं की बटाटी असतं? या डोक्यात भरली बटाटी का? आता तुझं पण असं क्लॅरिफिकेशन आहे की बाबा माझी बोलीभाषा आहे, हे माझ्या बोलीभाषेत असंच म्हणतात, असंच बोलतात, हे बोलीभाषेतला शब्द आहे. नाही, पण हिने कारण वेगळं दिलं होतं. म्हणजे ह्याच्यासाठी नाही, एका बाईने तिला म्हटलं होतं अगं बाई ते क्षुल्लक क्षुल्लक असतं, शिल्लक शिल्लक नसतं. तर म्हणे की नाही ते ना स्लिप ऑफ टंग झालं, मी बोलता बोलताना चुकून बोलून गेली, आत्ता मला लक्षात आलं की मी शिल्लक शुल्लक बोलली आहे. अरे तुझं माहिती आहे आम्हाला ज्ञान, तू काय बोलू शकते काय नाही बोलू शकत, तू मुद्दामून बोलली आहेस की चुकून बोलली आहेस की तू तू अशीच बोलते, सगळं आम्हाला माहिती आहे. आली मोठी. मी कुठल्याही गोष्टीवरून कुठेही जाते, म्हणजे काहीतरी वेगळंच चालू असतं त्याच्यावरून हिला ते मनातलं बोलायचं असतं ना त्याच्यावरती अचानकच जंप करते आणि इतकं बडबड करते, इतकं बडबड करते, इतकं बोलत सुटते की हिला भानच नसतं की आपण बोलतोय ते बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय, रेलेव्हंट बोलतोय की इरेलेव्हंट बोलतोय. बस बोलायचं कसं तरी करून तो एक टाईमचा ड्युरेशनचा व्हिडिओ बनवायचा, त्याच्यामध्ये अर्धा भाग दहा मिनटाचं प्रवचन असलं तरी चालेल. आणि हिचे भक्त तर काय बाबा, तू खूप चांगलं बोलते, तू खूप असं बोलते तसं बोलते, तू आमचं इन्स्पिरेशन आहे, तू तुझ्याकडून आम्ही खूप शिकतो, ह्या त्या. काय काय किती पकवायचं एखाद्याला, किती पकवायचं. आता त्या दिवशीचंच बघा ना, आधी म्हणाली की आता सगळं माझं जेवण आटपून झालं आहे, आज थोडासा उशीर झाला आहे, पण मी ट्राय करते की नेहमी एक वेळ मेंटेन करावी. पहिले मी अशी नव्हते, मी बऱ्याच वेळा गोष्टी लाईटली घ्यायचे, पण आता मी तसं करत नाही, कारण मला आता त्याची किंमत कळालेली आहे वेळेची आणि मी आता इग्नोर करत नाही. मी वेळच्या वेळी जेवण करते. आपण खूप वेळा बऱ्याच गोष्टी खूप लाईटली घेतो, पण असं करता कामा नये. तुम्ही जर पाहाल तर काही वर्षापूर्वी मी अशी बिलकुल नव्हती. मी दुसऱ्यांना खूप जज करायचे, पण आता मी बिलकुल कोणाला जज करत नाही. मी गोष्टी खूप let go करायचे, पण आता मी तसं करत नाही. आयुष्य हे शिकण्यासाठीच असतं. मी हे नेहमीच म्हणत आली आहे, नेहमीच बोलते मी तुम्हाला की आयुष्यात कोणीही परफेक्ट नसतो. आपण आयुष्याच्या प्रत्येक फेजमध्ये काही ना काही शिकत असतो. इथे कोणी शिकून आलेलं नाही आहे. आपण प्रत्येक फेजमध्ये काहीतरी नवीन शिकत असतो. तुम्ही माझ्याकडून शिकत असता, मी तुमच्याकडून शिकत असते. अरे बस कर, बस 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 बस, चुप चुप, एकदम चुप, शटअप. किती बडबड करते का, किती बडबड करते, काय कुठून आलं आयुष्य आणि आयुष्य सुंदर असतं आणि तुम्ही माझ्याकडून शिकते, मी तुमच्याकडून शिकते आणि हे होते आणि ते होते, कुठून पण काय पण काही बडबड सुटते. कसली कॅसेट आहे, बाप रे, हॉरिबल. अगं ए रूट कॅनल झाला ना तुझं, दात पडतात ना तुझे, दुखतात ना, मग गबस ना गबस, किती बोलशील, काय वाटतं तरी आहे का, कोण म्हणेल का? तुम्हाला माहिती आहे ना मंडळी किती दुखतं दाताचं पेन, हे महाभयंकर पेन असतं. दातापासून गाल कान सगळं म्हणजे डोक्यापर्यंत पूर्ण ती शीर पूर्ण अशी तण तणतणून जाते, असं महाभयंकर, म्हणजे विचार पण नाही करवत मला. आणि हिचं हे कशावरून कुठे कुठे काय लाईफला पोचली, मोठी लाईफ कोच बनते. ग बस, येडी आहे का ग बाई तू, काय पण बडबडत असते. हे ऐकण्यासाठी तुझे लोक बघतात का तुला? काय ऐकत असतं हिचं, एक श्वास घ्यायची फुरसत नाही हिला. काय खरं बोलते खोटं बोलते, काय विचित्र बाई आहे. मला खरंच हिच्या ना कुठल्या बोलण्यावर विश्वास नाही. एकतर दात एवढं दुखतंय म्हणते आणि रूट कॅनलची ट्रीटमेंट चालली आहे बोलते आणि बडबड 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 नुसती. तोंडाला जरा हे दे, जरा काहीतरी फुल स्टॉप दे. नुसतं श्वास ओढून ओढून बोलते बोलते बोलते. कधी आयुष्याचे धडे, कधी मुलांचे धडे, कधी पॅरेंटिंग, कधी खाण्यापिण्याचं, कधी डाएट, काय बस कर ना, किती पकवायचं ते लोकांना.
काय नवीन नाही ना, तर बंद करते, बकवास लावली आहे. असं तिच्या पायाचं ती दाखवली जखम, एवढं लागलंय, दिसतंय ते, एवढं स्वेलिंग आलंय आणि बेकार काळं निळं पडलंय आणि दुखतंय दुखतंय म्हणते. उभं राहिलं की दुखतं असंही स्वतःच सांगते. आता बाबा लोकं हिच्यावर तरस खातायत. मी पण दोन मिनिटासाठी विचार केला, बाबा असं आपल्याला होतं ना, म्हणजे आपल्याला माहिती आहे की म्हणजे लाईफमध्ये आपल्याला एका बाईला किती, एका स्त्रीला कामं चुकली नाही आहेत, त्याच्यामुळे बिचारी उभी राहून डब्बा बनवते, उभी राहून जेवढं होईल तेवढी घरातली कामं करते करते बिचारी, असा विचार मी पण करत होते. बघते तर काय, ही बाई सकाळी हे बोलून संध्याकाळी गेली मॉल फिरायला. म्हटलं बापरे, नाही बाबा नाही, ही नाही त्यातली, ही आहे कडी लावा आतली. इतकं पायाला लागलंय पण एक दिवस, एक दिवसाचा थार नाही. हिचं रुटीन आपलं चालूच, सकाळी उठायचं ते पटापट पटापट जसं म्हणते तसं एका तासात आटपायचं असतं. म्हणजे तर बघा तुम्ही, म्हणजे म्हणूनच ती तशा रेसिपी करते. आणि लोकं आजकाल तिने काय ते नवीन प्रकार चालू केला आहे ना टिफिनचे शॉर्ट्स वगैरे टाकायचं, तर लोकं म्हणतात की आम्हाला रेसिपी दाखव, रेसिपी दाखव. अरे रेसिपीचं काय आहे, तुम्हाला टेन्शन नाही आहे, काय रेसिपी दाखव, मी सांगते तुम्हाला तिची रेसिपी. एक काय करायचं, एक ग्लासमध्ये किंवा एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आणि मग ना त्याच्यामध्ये ना तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, तिखट मिठाचं पाणी करायचं, त्याच्यामध्ये दोन चार आमसुलं टाकायची, नसतील तर चिंचेचा कोळ टाकायचा आणि ते उकळवायचं आणि त्याच्यात तुमच्याकडे असेल नसेल ती भाजी ओतून द्यायची की झाली रस्सा भाजी. ठीक आहे. फिश पण तसंच, फक्त फिशला तो फिश तो बघितलं मी, बापरे, म्हणजे मी विचार करत होती की फिश कसं काय बुवा खात असतील ना, त्याच्यामध्ये धणे ना त्याच्यामध्ये कुठला फोडणी, काही नाही. तर तिने लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट केली आणि मग एका पातेल्यात म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ती होती ती पेस्ट टाकली, त्याच्यामध्ये तिखट टाकलं आणि मग त्याची एक अशी घट्ट पातळ असं मीडियम कन्सिस्टन्सीचं एक पेस्ट बनवली आणि तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये ते मसाल्याचं पाणी, खोबरं लसूण आणि मसाल्याचं पाणी ओतलं आणि थोडंसं असं ढवळलं, थोडं एक वाफ काढली आणि त्याच्यामध्ये एक मच्छीचा तुकडा टाकला, पाणी ओतलं, झालं मच्छीचं सार. बापरे, मी विचारच नाही करू शकत कसं लागत असेल ते. तुम्ही ट्राय करा मंडळी, मी तर नाही रिस्क घेऊ शकत, पण तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा कसं लागलं. हळद नाही, मॅरिनेशन नाही, काही नाही त्या मच्छीला. आणि आणि तिला कोणीतरी कमेंट केलेली तर बोलते की मी फक्त व्हेज जेवणाला हळद वापरते, मच्छीला हळद नाही वापरत. बापरे, हे तर काहीतरी भयंकरच होतं बाबा. अशा व्यक्तीकडनं तुम्ही रेसिपी मागताय.
आणि बाकी तर मी तुम्हाला पाण्याच्या उसळींची रेसिपी तर सांगितलीच. आणि खिमा केलेला, ते खिम्यामध्ये पण पाणी ओतून खिमा केला आणि तसंच म्हणजे असं ना मसाल्याचं पाणी केलं आणि त्याच्यामध्ये तो खिमा उकळवला, झाला खिमा. मग त्यातला पण खिमा उरला होता ना, मग संध्याकाळी मैत्रीण आली का दुसऱ्या दिवशी मैत्रीण आली की त्या खिम्यामध्येच तिने इन्स्टंट रेसिपी सांगून त्या उरलेल्या खिम्यामध्ये पोहे टाकले, झाले खिमा पोहे. मी तर फर्स्ट टाईमच ऐकला खिमा पोहे करत असतील बाबा. नंतर मी शोधलं तर यूट्यूबवर एक रेसिपी आहे, पण मी इमॅजिन नाही करू शकत. आणि एकंदरीतच तिच्या मैत्रिणीच्या चेहऱ्यावरनं कळत होतं की काय प्रकारचं झालं असेल ते. सो ही असे प्रकार करते, एकदम झटपट क्विक रेसिपी. जर तुमच्या घरच्यांना चालणार असतील तर तुम्ही हिच्याकडनं रेसिपी घ्या आणि एकदा एक्सपेरिमेंट करा आणि मला पण सांगा की वर्क होतं आहे का, मग मी पण विचार करेन. तर ते नाही म्हणते मी की मी म्हणत होती की हे पटापट पटापट असं आटपायचं आणि ते किती पाय दुखू दे वगैरे काय, आणि नंतर मग आपलं थोडंफार काय एडिटिंग बिडिटिंगचं काम असेल ते झालं की मग संध्याकाळी रोज बाहेर जायचं, कधी बांद्र्याला जायचं, कधी मैत्रिणीबरोबर तिथे जायचं, मॉल फिरायला जायचं, कधी कोणाचा तरी बड्डे म्हणून तिकडे जायचं, कधी वहिनींकडे जायचं, हे सगळं करायचं. म्हणजे कसं काय बाबा एवढं पाय दुखतोय आणि एवढं स्ट्रेस देता तुम्ही, काय काळजी घेता? आणि लोकांना सांगता की काळजी घ्यायची, मी इग्नोर नाही करत, मी पहिले अशी होती, मी पण आता मी अशी नाही आहे, मी चेंज झाली आहे. अरे कशाला उगाचच लोकांना पकवते, तुझ्याकडे बघून तर असं काही वाटत नाही. आणि दुसरं खोटं म्हणजे इतकं धडधडीत खोटं बोलते ही. ते बेहोश टॉक्सला गेलेली ते आता सांगत होती मी दहावीला असताना मोबाईलवर मेसेज आला I love you म्हणून, आणि आईने बघितला. आणि त्याच्यानंतर पण फनीशी चॅट करायची, तो मेसेज करायचा, रात्र रात्रभर बोलायचो, गप्पा मारायचो चॅटिंगवर, हे सगळं बोलली. आणि आता पॅरेंटिंगचं धडा देताना आणि तिची फ्रेंड आलेली ना ती भन्नाटी, तर ती भन्नाटी आलेली तर तेव्हा सांगत होती की असं खूप बरं वाटतं, आपण भेटलं पाहिजे, आपल्याला तर स्पेशली मुलं झाल्यावर सगळं वेगळं असतं, आमच्या वेळेला असं नस नव्हतं, आमच्या वेळेला तसं नव्हतं. तेव्हा ही बाई बोलली की हिच्याकडे म्हणे मोबाईलच नव्हता, आमच्या वेळेला असा मोबाईल वगैरे नव्हतं, दोन मुलींना आम्ही फोटो काढताना वगैरे बघितले, पण आमच्या वेळेला तर म्हणे काय मोबाईल वगैरे नव्हतं. आणि माझ्याकडे तर नंतर खूप उशिरा आलं ग्रॅज्युएशनच्या वेळेला, कारण मी लांब जायची ना तेव्हा मला मोबाईल घेऊन दिलेला. किती खोटं, खोटारडी. ह्याच्यावरून तर मी एकच सांगू शकते, एकतर तुम्ही जे तुमचं वय सांगताय ना त्या वयाच्या तुम्ही नाहीच आहात, कारण मी तुमच्यापेक्षा जर मोठी आहे आणि माझ्या वेळेला मोबाईल होते, मी यूज केलेला आहे कॉलेजला जायला लागल्यापासनं, तर तुम्ही नाही केला असं होऊच शकत नाही. आणि ज्या प्रकारची तुमची पर्सनॅलिटी आहे, ज्या प्रकारचं तुम्ही आहात, जे दाखवताय दुनियेला, तर तुमच्याकडे नाही आहे, स्पेशली तुझ्याकडे बचने.
नाही आहे, नव्हता, असं होऊच शकत नाही. म्हणजे तू एक तर वय तरी खोटं सांगते, नाहीतर मग ते मोबाईलचं तरी खोटं सांगते. काहीतरी काहीतरी करून तू लोकांना उल्लू बनवते आंटी. ग बस. म्हटलं तर रिप्लाय असे भन्नाट देते आजकाल, एकतर द्यायला लागली आहे आणि वरून हिला कोणी काही विचारलं तर काहीतरी एकदम उडवाउडवीचीच उत्तरं देते. हिला कोणीतरी विचारलं होतं ती भन्नाटी प्रेग्नेंट आहे का, तर म्हणते नाही. तुम्हाला काय आहे, कोणाला पण असं विचारता, माझ्या चॅनलवर नाही कोणाच्या पण चॅनलवर असे कमेंट करू नका. कोणाचं पोट मोठं असलं की जरुरी नाही आहे की ती प्रेग्नेंट आहे. अरे एवढं काय आहे, नॉर्मलच विचारलं आहे ना की प्रेग्नेंट आहे का, हो किंवा नाही. ती दिसतेच अशी, दिसतच होती, वरपासून वरचं बारीक, खालचं बारीक, एकदम बारीक, हात पण एकदम बारीक, तुझ्यासारखे पण नाही बाबा असे गबरू पेलवानसारखे, वरून खालून हात बीत असं व्यवस्थित आहे आणि फक्त पोटच असं एवढं मोठं आणि चालते विलते पण तशीच एकदम, तर कोणालाही वाटेलच ना. आणि राहिला प्रश्न लोकांनी विचारायचं नाही कारण ते पर्सनल आहे किंवा तो त्यांचा इश्यू आहे, त्यांचा काय संबंध, ते कशाला तिच्याबद्दल विचारतात, असं जर तुला वाटत असेल तर मग तू दाखवून जाऊ नको. तू दाखवणार, तू दाखवणार, तू कंटेंट म्हणून वापर करणार, मग लोकं तुझ्या दिसणाऱ्या कंटेंटवर बोलणारच ना. मग तू नाही दाखवलंस तर लोकं नाही विचारणार, सिम्पल. विचारलं तर एवढं काय भाव खाते. तसं पण ती भन्नाटी तुझे व्लॉग्स काही बघत नाही. त्या दिवशी तुला कसं उडवून लावलं बघितलं ना, तुला कळलं असेल, पण आता काय करणार, गुपचूप तिथल्या तिथे मग तू ते मारून नेलंस तिला. साधं तुझ्या किचनमध्ये काय चेंजेस झाले, तू किचनमध्ये चेंजेस केलेत, एवढा व्लॉग बनवलास, रोज तुझं किचन दिसतं सकाळ संध्याकाळ, फन्नी येतो बघायला लगेच काय आहे आज डब्यात, रोज रोज सकाळी वचना काय करते, तर तिला माहिती नाही, तिने बघितलंच नाही. कसं काय शक्य आहे बुवा? समझ रहे हो ना मंडळी, तू भी प्यारी समझ गई. हा, तू भी तो समझ गई थी, लेकिन तू असं तिला अवॉइड करून टाकलं. जाऊ दे म्हटलं, आता काय बोलणार ना, आपलीच मैत्रीण आहे, आता काय लोकांना फालतूमध्ये कळालं तर आपलीच इज्जत जायची की हिची मैत्रीणच बघत नाही तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलात. आणि अजून एकाने कोणीतरी विचारलं होतं की त्या बबीला जरा सांगत जा, त्याला जरा शिकव, तुझी कसं काय गेली ना सासू आणि आई वारीला, तसं काहीतरी करायचं, जर देवाचंच करायचं आहे ते ते फोटोशूट करून काय कुठली भक्ती आहे त्याच्यामध्ये. तर हिने काय उत्तर दिलेलं माहिती आहे, एकतर ते तीन पॅराग्राफमध्ये उत्तर दिलं होतं, तेवढा काय मी तुम्हाला सांगत नाही आहे, फक्त थोडंसंच सांगते. ही काय म्हणे की ती पण एक भक्तीचाच प्रकार आहे, फोटोशूट म्हणजे पण भक्तीचाच एक मार्ग आहे, प्रत्येकाचा भक्ती मार्ग वेगवेगळा असतो.
ती मांजर आहे ना, तसा आवाज काढला मी. हे कोणसा हे कोणसा भक्ती का मार्ग है भैया, हमें तो नहीं पता था. अरे बाबा, असा जर भक्तीचा मार्ग असेल ना तर नको रे भक्ती, तू मार्ग बदल. हे काय कप म्हणजे असे लोक कपडे घालून आणि काय काय पाठीवर देवाचे फोटो बिटो चिपकवून मॉडेलगिरी करणार असतील आणि लोकांना नंतर घाणघाण बोलणार असतील त्याच व्हिडिओच्या खाली कॉमेंट करून, तर हा कसला भक्ती मार्ग? ह्या लोकांनी देवाचं नाव घेणं किंवा देवाचं रूप धारण करणं हे तर पाप आहे, पाप. आणि एक बाई तर म्हणजे अलगच लेवल असतात हा, काय काय तर यांचे अंधमंद भक्त. एक बाई तर परत परत कमेंट करत होती, माझ्या मुलाला वॅक्सिन द्यायचं आहे तर आता तो इतके वर्षाचा आहे तर कुठलं वॅक्सिन वॅक्सिन <laughs> वॅक्सिन द्यायचं ते जरा फनीला विचारून सांगा, डॉक्टरांना विचारून सांगा. शेवटी बाबा फनीने रिप्लाय केला. पण मी काय म्हणते ताई, ते वॅक्सिन द्यायला तुम्ही फनीकडे घेऊन येणार आहे का? नाही ना, तुमच्या इथल्या डॉक्टरकडे जाणार आहे ना, मग त्यांनाच विचारा ना कुठलं वॅक्सिन द्यायचं आहे म्हणून, तेच सांगतील आणि तेच देतील. इथे विचारून काय तिकडच्या डॉक्टरला ज्ञान देणार आहे तुम्ही तुमच्या इथे? नाही, फनीने सांगितलं हेच द्यायचं आहे ते हेच द्यायचं आहे, मी सांगते तीच तुम्ही वॅक्सिन द्या, कारण आमच्या इन्फ्लुएन्सरने सांगितले. असं करता का तुम्ही? कसले येडे लोक आहे रे बाबा, का कहाँ से आते ये लोग. आणि त्या वहिनीला बाबा वाण नाही पण गुण लागला बाबा. काय ते कपडे बाबा, बघितले का तुम्ही, एकदम फिट्टम फाट. हे मला ना असं ते आपण अशी उशी असते ना थोडी ओव्हरसाईज उशी, त्याला आपण असा कुशन कवरमध्ये कसं असं ठोसतो, असं असं करून कोंबतो, कसं कसं करून तिला ॲडजस्ट करायचा प्रयत्न करतो, तसं वाटत होतं ते कपड्यामध्ये तिने स्वतःला घातलं होतं, म्हणजे कसं तरी करून त्याच्यामध्ये कोंबलं होतं, कुठून कुठून फुटत होते ते काय काय अवयव. आणि आणि असं पोट एकदम दाबून दाबून उभी होती, एकदम काहीतरी वेगळंच म्हणजे ते होतं. आता म्हणाल की बाबा त्या वहिनीला का बोलता तुम्ही, त्यांना का दुसऱ्यांना का बोलता? अरे पण तुम्ही जेव्हा कंटेंटचा भाग होता, तुम्हाला माहिती आहे तुम्ही सोशल मीडियावर येणार आहात, चार काय चार हजार चार लाख नाही जास्त होते, चाळीस हजारपर्यंत लोकं तुम्हाला बघणार आहेत, तर तुम्ही काहीतरी व्यवस्थित राहायला पाहिजे ना. म्हणजे ही एक आठवडा डाएट करून एक किलो वजन काय कमी केलं, ते वॉटर वेट पण ह्याच्यापेक्षा जास्त कमी होतं, तीन किलो तरी पटापट कमी होतं, हिचं एकच झालं, पण त्याच्यामध्ये पण एवढी हुरळली की बापरे, हुरळूनच गेली एकदम. काय कपडे बिपडे एकदम असं खूपच आपण एकदम स्लिम ट्रिम झालं, एका वजना एका किलोने एक किलो घटल्याने हिचं एक एक इंच कमी झालं, अर्धा अर्धा इंच म्हणजे पूर्ण एक इंच कमी झालं. बाई सॉलिडच आहे, कसलं कसलं खतरनाक डाएट. तसंच मला वाटतं या वहिनींना पण काहीतरी भ्रम झालाय.
काय खतरनाक कपडे घातले होते बाबा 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 बाबा. आणि तो वहिनींचा नवरा, त्याला तर दुनियाभरचे काय काय आहेत प्रॉब्लेम, तर तो पण बिचारा एकदम टाईम टू टाईम लागतं त्याला जेवण वगैरे, तर त्यामुळे मग सगळंच घाईघाई होती. पार्टी करायची पण घाई, कसली पार्टी होती काय माहिती. म्हणजे आम्ही एकत्र मिळून डिनर केला वगैरे तर ठीक होतं, पार्टी कशाला म्हणतात काय माहिती, कशाला पण पार्टी नाव द्यायचं आणि नुसतं असं जेवण बिवण काहीतरी केलं पटापट. आणि वहिनींना बाबा फनीबरोबर बाहेर जायचं होतं, म्हणजे funny आणि बचनाबरोबर. तर नवरा वाटतं होपलेस आहे, काय एवढं हे नाही, तर त्याच्यामुळे मग ते फनीला मस्का मारत होत्या, चल चल जाऊया जाऊया. मग शेवटी ना नवऱ्यानेच यांना कलटवलं. हे लोकं काही जायचं नावच घेत नव्हते आणि वहिनी आपल्या परत परत येऊन जाऊन जाऊया ना खाली, एक चक्कर मारून येऊया, जाऊया ना जाऊया ना करत होता. म्हणून मग शेवटी नवरा उठला आणि बोलला चला बाय बाय गुड नाईट, तुम्ही तर जात नाही आहे, मीच जातो. म्हणजे माझ्या घरातनं उठून मीच झोपायला गेल्यावरती तुम्ही समजून जाल की आता बस झालं, निकलो निकल ऑडियन. अरे रे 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 काय रे काय इज्जत तुमची शी. आणि आता ह्या विकेंडचा काहीतरी प्लॅन आहे बाबा. चिवकाऊ ताईची आई बरी झाली आहे, म्हणजे थोडी बरी झाली आहे, तर आता आम्ही सुटणार आहे. आम्ही फक्त असं नाटक केलं होतं थोडे दिवस, काय फरक नसता पडला, पण मग घरचे बोलले असतील बबीला की नको म्हणून, जास्त हुशारी नको करूस, म्हणून ते थोडं थांबवलं होतं त्याने. पण आता जशी जशी थोडी बरी झाली आहे तर पार्टी तर ऑलरेडी झालीच आहे आणि आता विकेंडचा पण प्लॅन झाला आहे. असं एकंदरीत बचनाच्या बोलण्यावरनं वाटत होतं की ह्या विकेंडला I am excited for this weekend वगैरे, तर तोच प्लॅन असणार आहे असं बहुधा मला तरी वाटते. तुम्हाला काय वाटतं मंडळी? आणि राहिली गोष्ट ते तिचा कोणतो फेवरेट दीर सुयश, तो आलाय, तर येस, ज्यांनी कोणी मला सांगितलं होतं अगदी करेक्ट ऑब्झर्वेशन आहे, तोच आहे तो. मी त्याला याआधी पण दोन तीन इन्स्टन्सेसला बघितलं होतं. एकदा असा किचनच्या इथून असा ते मधला पॅसेज आहे ना हॉलमध्ये जायचा, तिथे झुपकन पळत जाताना बघितलं होतं. त्याच्यानंतर एकदा मागे गाडीत बसलेला बघ बघितलं होतं, तो थोडासा पुढे झाला आणि कॅमेरा मायसाला दाखवण्याच्या चक्करमध्ये मागे गेला आणि मग तो असा पटकन असा कॅमेराकडनं लपला होता आणि परवा पण तोंड लपवत होता. अरे बाबा का रे का का असले उद्योग करतो, हां काय कमी आहे तुला, शिक्षण बिक्षण घे, चांगलं काहीतरी कर. आणि ह्यांच्याबरोबर राहून जर तोंड लपवायला लागतंय तर अशी कामं कशाला करतो. परवा तर अक्षरशः असं तोंड लपवत होता.
ही कसली लाचारी? असं काय तुमचे एवढे काय दिवस आले की यांच्यासाठी तुम्ही तोंड लपवताय, दुनियेला तोंड दाखवायची जागा नाही राहिली तुम्हाला. आजकाल काय खरं नाही बाबा, कोण कमेंटसाठी असिस्टंट नेमते. हां, मावशी बोलते की मी माझे कॉमेंटला ना माझे असिस्टंट आजकाल रिप्लाय करतायत. आणि कोण एडिटिंगसाठी असिस्टंट शोधतंय, आपली बोंबली, तिने पण एक टाकलं होतं. थोड्या दिवसांनी ही पण सांगेल की मी एक फोटोग्राफर नेमला आहे. एकदम एक साथ सगळी लाट येते सगळ्या जणांना ना असं हाईप, आपण किती मोठे आहे, आपण किती इन्व्हेस्ट करतोय, आपण किती कमवतो आणि किती काय काय हायर वगैरे करायला लागलो आहे लोकांना, असं दाखवण्याचा आता काहीतरी नवीन पॅतरा काढलाय वाटतं या लोकांनी शोधून. खरं तर हे सगळे असिस्टंट फसिस्टंट आणि कॅमेरामन वगैरे हे यांच्या घरचेच आहेत, पण त्यांना आता असं लपून लपून ठेवतायत आणि असं मोठ्या मोठ्या गोष्टी करतायत. समज रहे ना मंडळी, समज रहे ना? Hashtag assistant trending. असं तर मग मंडळी, याच नोटवर आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.